हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. मार्केटला गेलती जरा, आता पाऊस आला तरी थोडासा पाऊस आलता. पाऊस थांबला की लगेच आलो. काय मार्केट नाही आज भरलं पावसामुळं, थोडासाच आलता मग पाऊस. आज तर ही आणाय गेलती ब्लाऊजचं फॉल, जरा काम पण होतं बाहेर, त्यासाठी गेलती. पण ती राहिलं दुसरंच आलं. मा यशला बॉटल आणायची होती, लक्षातच राहिलं नाही. मी बघा गजरे आणलेत, कसे आहेत. हा एक आणलाय आणि दुसरा एक, हा हे बघा हा एक आणलाय. किती छान आहेत बघा गजरे, नुसते अडकवायचे बुचडा घालून. हे बघा मस्त आहेत ना. पन्नास रुपयाला एक गजरा. हे बघा हा पन्नास रुपयाला एक. ओरिजिनल वाटते का नाही? केसात घातले की ओरिजिनल वाटणार बघा. आहे का? दोन आणले, दोन. सुनबाईला एक आणलाय आणि मला एक आणलाय. कुठला आवडेल ते आवडेल. माझ्या लेकाला ही आवडला सफेद, सफेद फुलांचा घ्या म्हणला, मग घेतला. म्हणलं ती तुझ्या बायकोला दे सफेद फुलांचा, मला नको, मला ही दे म्हणलं. छान वाटेल ना असा बुचुड्यात, असा बुचुड्यात घालायला. लय गजरा आणते मी, प्रत्येक वेळेस गेले की गजरा आणते, लय गजरं. ते आमची पोरगी आली की घेऊन जाते. हे बघा ही दोन गजरे आणलेत आणि हे तोरण आणले. हे बघा खाली, हे बघा गणपती छान आहे. दोनशे रुपयाचं एवढंसं तोरण आहे. हे बघा दरवाजाचं तोरण. म्हणलं गणपतीची तयारी आता थोडी थोडी करून ठेवा, गणपतीला बी होतंय आणि रक्षाबंधन आले, परत दिवाळी आली, सगळ्यालाच वापरता येते ते गजरे बिन ही तोरण बी दरवाजाचं. कसं वाटतंय सांगा, मस्त आहे. दोनशेला सांगितलं होतं, दीडशेला घेतलं. आणि ती वेण्या शंभरच्या दोन, पन्नास शिवाय द्यायनाच, कमी करनाच ती बाय पन्नास शिवाय. मग म्हणून आणल्या त्या दोन आणल्या, पन्ना पन्नासला एक, शंभरच्या दोन. आणि ही दीडशेला आणलं बळ बळ, अडीचशे रुपये फोन पे केलं. चला तर मग. आणि ही चप्पल एक आणली आहे बघा मला, अशी कुठं जाताना वापराय आणली. आहेत चपल्या मला दोन तीन जोडे, पण मला आवडली ती घेतली. मग हे बघा ही चप्पल आणली मला, शिवून घ्यावा लागते पण तर वापराय येते. माऊलीला एक ड्रेस आणलाय, हे बघा आणि ही फॉल अस्तर सगळं घेऊन आली. त्याला मार्केटला गेलं ना की लय पैसे जातात, मार्केटला गेलं ना की लय पैसे जातात, म्हणून मार्केटला मी जास्त जात नाही. तर कसा आहे हा तोरण? गणपती आहेत बघा त्याला, हे बघा मस्त खाली गणपती प्रत्येक ह्याला, हे बघा छान आहेत. तर कसं वाटतंय तोरण आणि ह्या गजरे कसे वाटतात सांगा मला कमेंट करून. अडीचशे रुपयाचे ही दोन गजरे आणि ही तोरण. चला तर मग बाय बाय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा व्हिडिओ, आणि नवीन कोण असतील त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर मग जय महाराष्ट्र, बाय बाय.